नमस्कार सर्व कोल्हार भगवतीपूर ग्रामस्थ आणि पंचक्रोशीतून भगवती मातेच्या दर्शनासाठी आलेल्या सर्व माता भक्तांना मी आमच्या आमच्याकडून सर्वांना नवरात्र महोत्सव व दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आज अतिशय पावन दिवस म्हणजे नवरात्री महोत्सव, दसरा आणि विजयादशमीचा सण जो संपूर्ण भारतामध्ये साजरा होतो. चांगल्याचा वाईटावरती विजय, अंधारातून प्रकाश प्रकाशाकडे नेणारा हा दिवस म्हणून हा दिवस संपूर्ण जगामध्ये साजरा केला जातो. मी दसऱ्याच्या निमित्ताने, विजयादशमीच्या निमित्ताने आपल्या सर्व भाविक भक्तांना आणि आमच्या सर्व ग्रामस्थांना आई भगवतीकडे अशी प्रार्थना करतो की पावसामुळे, अतिवृष्टीमुळे अनेक लोकांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, व्यापार ठप्प झाला. या सगळ्यातून सावरण्याचे आई भगवती शक्ती देव, ताकद देव आणि भविष्यामध्ये अशी संकटं परत आमच्या ग्रामस्थांवरती, शेतकऱ्यांवरती येऊ नये अशी आईच्या चरणी प्रार्थना करतो. परत एकदा आपल्या सर्वांना विजयादशमी व दसऱ्या दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सीमालोंघनाची परंपरा,
जय हिंद, जय महाराष्ट्र. तसेच आज या ठिकाणी सीमालंघन जे दरवर्षी मारुती मंदिरापासून आपण मिरवणुकीने जाऊन कोल्हार व भगवतीपूरच्या शिवेवरती सीमोल्लंघन करून सोनं लुटण्याचा कार्यक्रम करत असतो, तोही आज या ठिकाणी सालाबादप्रमाणे संपन्न झालेला आहे.
सीमालोंघनाची परंपरा पुरातन काळापासून.
तरी सर्व भाविकांना, सर्व ग्रामस्थांना माझ्या वतीनं, आमच्या सर्वांच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज विजयादशमी दसरा त्या निमित्ताने आपल्या भगवती मातेमध्ये मंदिरामध्ये नवरात्र उत्सव साजरा होत असताना आज या ठिकाणी सालाबाद प्रमाणे पारंपरिक पद्धतीने आणि खूप पुरातन काळापासून जी मारुती मंदिरापासून सीमालोंघनाचा कार्यक्रम नेहमी होत असतो. पुरातन काळामध्ये मला जसं समजतं त्या काळामध्ये कैलासवासी शंकरनाना हे पूर्वीपासून हा कार्यक्रम सीमालोंघनाचा नेहमी करायचे. सर्व गावकरी कोल्हार आणि भगवतीपूर येथील सर्व ग्रामस्थ त्या ठिकाणी सीमालोंघन करायचे आणि त्या ठिकाणी गुरु ब्राह्मण पूजन करून त्या ठिकाणी सोनं लुटलं जायचं. ही परंपरा आजपर्यंत चालू आहे आणि ही परंपरा चालू असताना आज विजयादशमी दसरा हा साडेतीन मुहूर्तातील एक मुहूर्त, या दिवशी कुठलाही संकल्प केला तर निश्चितपणे संपूर्ण वर्षपर्यंत हे आपली शिदोरी म्हणून आपल्या कुटुंबाला आणि आपल्या परिसरामध्ये जे काही आरोग्यमय वातावरण असतं त्याचा हा चांगला दिवस मानला जातो. पारंपरिक पद्धतीने हा कार्यक्रम होत असताना आज सीमालोंघन झाल्यानंतर माता भगवतीची आरती झालेली आहे. या ठिकाणी एकमेकाला सोनं देण्याचा म्हणजे जी सोन्याची म्हणजे आपल्या जी पानं ते आज सोनं म्हणून दिलं जातं, कारण ही पारंपरिक पद्धत जी आहे ती श्रीरामाच्या काळापासून आलेली आहे. श्रीराम ज्यावेळेस अयोध्येमध्ये आले त्यावेळेस हे पूजन झालं होतं आणि अयोध्येमध्ये आल्यानंतर रामांचा हा जयघोष होऊन श्रीराम राज्य चालू झालं होतं, असा हा दिवस आहे. म्हणून अशा या नवरात्र आपला नवरात्र उत्सव आज संपन्न झाल्यानंतर दसरा महोत्सव आज या ठिकाणी साजरा झालेला आहे. पारंपरिक पद्धतीने सकाळी आज दुर्गा पाठ म्हणजे आज दुर्गा दौड ही कोल्हारमध्ये साजरी झालेली आहे. सकल हिंदू समाजाने आज सुंदर असा भगव्या ध्वजाची मिरवणूक काढून तिचा सुरुवात ही महादेवाच्या मंदिरापासून आणि समारोप देवीच्या मंदिरात झाला होता. ही पारंपरिक पद्धत नवीन चालू झाली असली पण ही महत्वाची होती. म्हणून आज या दसऱ्याच्या निमित्ताने सर्व आमच्या सकल हिंदू बांधवांच्या वतीने सर्व समाज बांधवांना हार्दिक शुभेच्छा देतो. मी शिवंशी दशनाम गोसावी समाज प्रदेश कार्याध्यक्ष नात्याने बाळासाहेबांची शिवसेना एकनाथजी शिंदे गट उपजिल्हा प्रमुख या नात्याने, त्याचप्रमाणे कुस्ती मल्लविद्याचा तालुका अध्यक्ष या नात्याने संपूर्ण समाज बांधवांना आज या ठिकाणी नवरात्र विजयादशमीच्या आज हार्दिक शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.